तर मित्रांनो इकडे बघताय आपल्या इथे आज कोकणातल्या आपल्या kajuchya biya आहेत. आई मग ह्या कुठे भेटल्या, कुठे ठेवलेल्या आहेत अजून?
अरे ह्या आणलेल्या मे मध्ये त्या राहिल्या होत्या कपाटमध्ये ठेवलेल्या त्या, त्या मग फोडीन फोडीन त्या राहिल्या.
हा,
त्या बोलल्या आज फोडूया आपण, बघूया फोडून.
मग ते काही खराब नाही होत काय?
नाही त्या खराब नाही होत. हे बघ लाल लाल आहेत, चांगल्या सुकवलेल्या, वर्षभर राहतात चांगल्या.
वर्षभर राहतात, टिकवून चांगले ठेवू शकतो ना?
हा हा चांगल्या राहतात वर्षभर. आता आपण बघूया फोडून आतमध्ये गर कसे आहेत ते.
फोडून बघूया. हा, घर कशा प्रकारे जाड्या जाड्याला आहेत आई.
हम्म झालेले आहेत.
ह्या सगळ्या आमच्याच काजूवरच्या आहेत ना?
हम्म आपल्याच काजूचे आहेत.
आपल्या काजूवरच्या आहेत सर्व.
असे आम्ही ना या मे मध्ये गेली ना की जमवून ठेवतो आणि मग मुंबईला घेऊन येतो. मग असे कधी पण आली ना तलप आली <laughs> काजूचे, आम्हाला कसे तलप येते, आमच्याकडे काजू आहेत ना, मग भाजलेल्या पण आम्ही आणता आणि असे सुकवलेल्या पण आणता.
<laughs> हा.
मग ते कधी पण आपल्या टा तलप आली की फोडून खायच्या भाजलेल्या बिया आणि असं सुकलेल्या पण बिया.
<laughs> चला आता आता काय मग लावून घेतस?
मी आता ना या फोडायला ना हाती हातीला जरा तेल लावते, म्हणजे चीक लागाय नको म्हणून. आणि हे आहे कोयतीला पण,
हम्म, बरोबर. कोयतीला पण म्हणजे कोयतीला पण जास्त जो चीक आहे तो लागणार नाही.
तिला पण चीक नको लागायला ना, म्हणून जरा ना तेल लावून घेते.
हा, ह्या कशा आई टणक असतात ना, त्याच्यामुळे कोयती घेतलीस ना?
हम्म टणक असतात त्या.
कोयती आणि सानकल. आई सानकल काळी कशाने झाली आई?
बघा ही काळी बघा, बिया फोडून फोडून काळी झाले.
<laughs> बिया पडायची आई खास करून.
हे आम्ही बिया फोडायला ठेवतो
तर इकडे आता आपल्या ना कोयतीला चांगला तेल लावून झालेला आहे. आणि आई सुरी कशाला घेतलीस?
ते काजूचं घर काढायला.
अच्छा, काजूचं गर काढायला जर आलं नाही तर सुरीन काढायचं, ठीक आहे. तर आता बघूया आई, फोडून बघूया चल कसं आतमध्ये घर आहे. जाडं जाडायला ते दिसतात. ह्या पूर्ण आई आपण उन्हात सुकवलेल्या ना कौलावरती.
चांगल्या सुकवलेल्या लाल लाल केलेल्या आहेत ना, मग लाल लाल झाल्या की चांगल्या मस्त टिकतात त्या वर्षभर, घर खराब नाही होत.
हा, हे बघा कोयतींना असं तुम्हाला जोरात मारायचं आहे, त्याच्यानंतर ला बघा आतमध्ये घर येतो.
इथं आपोआप पण घर येतात सुकलेलं असतात ते.
हा, हे बघा आई कशी काढते ते बघा. ह्या अशा सुक्या, हा
असे दोन भाग करायचे, हे बघा असे दोन भाग करायचे ना घर हे बघा आपोआप असे येतात. हे बघा पाडले हे बघा, हे बघा
असा मारला ना खाली आपटला तरी येतो. <laughs> अशा आपटला की येतो बरोबर, नाही तर नाही आला तर सुरीन काढायचा. आणि ह्यांना ही चीक कमी आहे ना,
यांना चीक कमी असतं सुकलेल्यांना,
वा वाल्यांना जास्त असतं, वाल्यांना सांभाळून कापायला लागतात त्या. आणि त्या वाल्या जास्त कशा दोन तीन दिवसच आई टिकतात ना, राहू शकतात.
ओल्या नाही जास्त टिकत. ते घर सुकवून असे ठेवू शकता आपण फ्रीजमध्ये सहा महिन्यासाठी राहू शकतात.
हा, आणि आपण आई वाल्यांची पण क कटिंग केलेलीची व्हिडिओ काढलाय ना, वाल्यांची पण काढलाय, मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल.
हा ओल्यांचे पण काय
वाल्या बिया कशा कापतात त्या बघायच्या असतील ना तर तुम्ही नक्की पाहू शकता त्या पण बिया. आणि त्याची पण आम्ही मस्त एक रेसिपी बनवली होती.
ह्या बघा, ह्या अशा कटिंग करायच्या आहेत आणि त्याच्यानंतरला सर्व त्याच्यामधले गर काढायचे आहेत. आई मग फोडायचं कसं, दोन भाग करायला लागतात काय सगळं?
हे बघा ही ही बघा ही बी आहे ना, त्याच्या ह्याच्या मधीच असं हे करायचं, हा मधीच असं हे करायचं.
हा, मधोमध पूर्ण घ्यायचं आहे.
आधी काय करायचं, ते थोडी थोडी असते म्हणजे चीर जायचपर्यंत थोडी थोडी असते आणि मग ते असे गरम करायचे.
हा,
बघा दोन भाग होतात.
मध्ये तो जोरात मारायचं नंतरला.
हे बघ उडाले, हे बघ दोन भाग झाले ना.
हे बघा घर पण आहे मोठं, होतं जाडं जाडलं घर आहेत.
बिया जाळ्या असल्या ना की कर जाळे असतात आतमध्ये.
या सर्व मित्रांनो ना आम्ही उन्हाळ्यात सर्व सड्यावर जाऊनही आपण जमा केलेले आहेत ना.
हो उन्हातून किती बाबा.
लय लय मेहनत करा, वरती चालत एक दीड तास चालत जाऊन वरती एक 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 बी जमा करायला लागतं.
आमचं रान ना लय लांब आहे, काजू आमच्या इथनं लांब आहे, एक तास जायला लागतं, एक तास यायला लागतं आणि जमवायला लागतात ते वेगळं वेगळा टाईम.
हा, त्याच्यामध्येच
म्हणजे असंच आम्हाला दिवस जातो मग वरती सड्यावर गेली तर
पण मजा पण येते ना आई.
मजा येते. आम्ही भाकऱ्या घेऊनच जातो, जेवण वगैरे घेऊन
भाकऱ्या आणि कोकणातला रानमेवा जंगलातला आपल्याला खायला पण भेटतं.
खायला भेटतो मस्त.
करदा, जांभळा आणि काजू हे खायला भेटतात. आणि सर्व हे काजूचे बिया मग एक एक करून जमा करत जातो नाही.
मे मध्ये ना रानात फिरायची मजा लय वेगळीच असते.
आंब, काजू, जांभळा, लय मजा असते कोकणात,
आमच्या गावी कोकणात आंबे काजू मे मध्ये होतात, जांभळा होतात, करवंद होतात,
लय मजा असते, लय मजा.
कोकम होतो,
कोकमाचा ज्यूस बनवता उन्हाळ्यात, म्हणजे मजा असते गावाला गेल्याच्या नंतरला.
मजा असते. मस्त रानच फिरायला मजा येते ना, वाटतं कुठे जावंच नाही फिरायला, फक्त रानात.
हा, डबा घेऊन चपाती, सुकटा आणि चटणी घेऊन मस्त मजा कराय वरती रानात जातो.
आम्ही गेलो तर रानातच जातो फिरायला. चटणी चटणी न भाकरी,
हा, नाचण्याची भाकरी, लय मजा येते.
चटणी न भाकरी न सुकट.
आणि हे सर्व आजीन बिया काजू लावलेलं.
ते आजीसनी आजोबासनी पहिले काजू नाचणी करायची ना तिकडे, तेव्हा बिया लावलेल्या, त्या नाचणी बरोबर बिया पण लावायच्या असे, मग ते आपोआप रोपं व्हायचं.
हा, अच्छा.
त्यांना पाणी वगैरे घालायची जरूर नाही, ते रोपं व्हायचं पावसाळ्यात
काजूना जास्त पाणी घालायला नाही लागत
नाही, ते आपोआप बिया फक्त लावायच्या.
पहिलं थोडा. हा, अच्छा, थोडा पहिला मोठा रोपटा होईपर्यंत घालायला लागतं ना?
रानात लांब असतं तो कोण ना घालतोय ना, कोण घालत.
नाही काय?
पहिल्याची लोक कुठं पाणी वगैरे ती अशीच म्हणजे कशी नाचणी वगैरे करायची ना शेती, मग ते नाचणी करायची त्याच्यातच काजू असे काजूच्या बिया लावायच्या, मग ते झाले काजू ते ते व्हायचे मोठे.
हम्म हम्म.
मग
सर्व आजीने सर्व ह्या लावलेल्या आहेत बिया, त्याचं फळ आम्हाला भेटतंय बघा. ह्या सर्व ह्या बघा सर बहुतेक घर आलेले आहेत. हे बघा घर मस्त आहेत एकदम.
इथं आमची आजी आहे. आजी काय आज आपली इथं मग काजूची भाजी बनणार आहे, खाशील ना?
हो. हो.
हा आमचे <laughs> नाही बोलते आजी.
नाही.
आज सर्व झाडं आहेत ना अगोदर आजीने लावलेली ना आजी, म्हणजे आम्ही लहान होती ना तेव्हा आजीने सर्व झाडं लावलेली.
हो.
आजीला नुसती मच्छी खायला आवडते. आजी आजी आज खाशील ना काजूची भाजी?
हो.
कोणती कोणती मच्छी खातो सांग?
वांगा, बोंबील,
<laughs>
दुसरा नाही खात.
आजी जो पाहिजे तो मच्छी आणली ना आजी खाणारच, बाकी भाज्या बिज्या आजी का नाही खात?
नाही, मी भाज्या खात.
का?
नाही खात, बोंबील बिंबील खाता.
<laughs> तर इथे ना आता आपल्या सर्व बिया छानपैकी बघताय कापून झालेल्या आहेत. आई आता ना आतमधला गर काढायला चालू करते. अशा ना आपटून पण तुम्ही काढू शकता, नाहीतर सुरी नाही कसा काढायचा ते दाखव जरा एकदा. सुरीचं टोकेरी सुरी घ्यायची आहे आणि ना हा बघा एका साईडून आपल्याला काढायचं आहे. एक कपडा सुद्धा घ्यायचा आहे, म्हणजे कसं चीक लागत नाही. हा बघा आई कशी काढते, ह्या साईडला काढलेल्या आहेत. आणि काही काही खराब पण निघतात ना बिया,
काही एखाद दोन खराब असतात.
हां त्यामुळे साईडला करायचं. काही काय आतमध्ये ना पोच्या बिया असतात, म्हणजे ज्या ओल्या बिया असतात ना त्या सुकून खाली पडून सुकल्या जातात, मग त्याच्या आतमध्ये काहीच नसतो, पुरा गिरज गरज नसतो त्याच्या आतमध्ये, ते एकाच दुसऱ्या निघतात तशाच त्यातमध्ये. ते सर्व काढून घेऊया आपण. आई मग ह्याचं काय बनवणार काय आज?
त्याच्यात आपण ना गिराची भाजी बनवूया आता.
गिऱ्याची भाजी बनवणार आज?
हे आहेत ना आता काढायचे आणि एक तास भिजत पाण्यात ठेवायचे,
हां मग मग काय होतं?
थोडे नरम व्हायला भिजत ठेवायचे.
अच्छा नरम होण्यासाठी ठेवायचं. आणि याची ना हे सर्व खीरमध्ये पण नाही टाकू शकतो ना आपण,
कुठलाही पदार्थ बनवला ना गोड वगैरे,
गोड पदार्थ किंवा असं नॉर्मल डाळीमध्ये वगैरे, चिकनमध्ये.
डाळीत पण चिकनमध्ये पण टाकू शकता.
हां
काय आपण हलवा बनवला तरी, गाजरचा हलवा, खीर वगैरे बनवली तरी, गोड पदार्थ काय पण बनवला तरी त्याच्यात गर टाकू शकता.
हम्म. आणि इकडं काय ही पिशवी कसली आहे? हा
त्याच्यात त्याच्यात हे बघा, त्याच्यात भाजलेल्या बिया आहेत. हे बघा, ते पण तुम्हाला फोडून दाखवते थोड्या.
भाजलेल्या बिया पण आज?
त्या भाजलेल्या आहेत, त्या पण झाल्या.
हा ह्या बघा, ह्या सर्व सुक्या सुक्या बियात ना, ह्या चांगल्या सुकून कडकडीत उन्हामध्ये ह्या काजूच्या बिया आम्ही भाजतो. ह्या पण टेस्टीला मस्त लागतात. जे पण कोकणातली माणसं असतील ना त्यांना माहीत असेल, किती जणांनी खाल्लं असेल ना अशा सुक्या बिया भाजून, त्यांनी कमेंटमध्ये खाली कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे आम्हाला पण कळेल कोकणातली माणसं किती जण आपले व्हिडिओज बघतात. हे बघा ह्या सर्व चांगल्या भाजलेल्या आहेत, ह्या पण आहेत, ह्या पण फोडू आणि खाऊ, एकदम भारी लागतात ना ही.
ते आता नरम झाले असतील, पण आपण ते गर काढायचे आणि गरम करायचे तव्यात, कुरकुरीत करायचे, मग मजा येते खायला.
हां एकदम टेस्टीला जबरदस्त लागतात. ह्या कशा ह्या भाजल्याच्या नंतरला ना माती टाकली जाते आणि थंड केल्या जातात, त्याच्यानंतरला कुरकुरीत भारी लागतात एकदम खायला.
त्या गरम गरम भाजताना बिया तेव्हा खायला मजा येते. आता त्या गरम करायला लागतील परत, म्हणजे गर आतलं काढून तव्यामध्ये गरम करून खायचे, मग कुरकुरीत मस्त लागतात.
हम्म.
आणि ते आता ते नरम झाले असणार हे भाजलेले.
हा.
आता आज सात आठ महिने झाले त्यांना
<laughs> बरोबर.
आणलेल्याला, मे मध्ये आणलेले, मस्त सात महिने झाले.
चला आता हे सर्व काढून घेऊया आणि ते सर्व आता पाण्यात वगैरे टाकायचे आपल्याला ना, ते चांगले स्वच्छ करून घेऊया. आता इथे बघताय आपले सर्व गीर बघा सोलून झालेले आहेत, सर्व त्यांची साला वगैरे काढून घेतले. भारी दिसतंय बघा, चांगले सर्व बहुतेक गीर सर्व चांगले निघाले बघा. एक दोन आम्हाला बिया भेटल्या असतील त्याच खराब होत्या, बाकी सगळ्या चांगल्या होत्या.
अवनी मला मार, मला मार, मला मार, मला मार, मला मार, मला मार.
हे बघ, हे बघ, हे बघ. हे काय काय खाल्लं हिने?
काय खालाय ग? आ करा खायलाय, खाऊ खालाय, चना चना खालाय.
इकडे बघा आमच्या इकडे अवनी आलाय, इकडे पर्णव आहे, पर्णव आतमध्ये, इकडे आर्यन आहे, अर्णव, अर्णव,
हाय कर. अवनी रडते कशी दाखव.
ए आद्विक, आद्विक, आद्विक मस्ती नाही,
ए अवनी रडते कशी सांग, अवनी रडते कशी दाखव, कशी कशी. हाय मस्ती नको करू आता बघ, मस्ती कशाला करते. हा आता बघ ती लवडू लागा. अवनी रडते कशी, ए अवनी रडते कशी सांग, अवनी रडते, अवनी रडते कशी.
ती काहीतरी दाखवते.
मार मार दादा तिला, मार मार मार.
ए मला मार, ए मला मार, ए मला मार, मला मार. ओय.
आई आता काय करतेस मग?
आता हे बघ, आता ही भाजी बनवायला घेते. हे काजू आपण भिजत घातलेले दोन तास झाले.
हा
हे बघा, हा दोन तास झाले सुके काजू.
दोन तास.
हे बघा मऊ झाले चांगले.
हा पाण्यात भिजत ठेवल्याच्या नंतर ना चांगले सॉफ्ट होतात.
हम्म दोन दोन तास चांगले भिजलेत.
हा
आणि बटाटे घेतलेत,
बटाटे किती बटाटे कापलीस?
दोन छोटी घेतलेत.
दोन छोटी बटाटी.
हा
आणि अजून?
अजून हे बघ साहित्य घेतलंय,
अच्छा ह्याच्यात काय काय आहे?
लसूण घेतलंय फोडणीला, टमाटर, कांदा, कांदे दोन घेतलेत, दोन दोन टमाटर घेतलेत, दोन चार लसणीच्या पाकळ्या घेतल्यात, हा तेजपत्ता घेतलाय आणि हा सुका खोबरा आणि कांदा भाजून घेतलाय, वाटप केलाय.
हा कांदा किती आहे? दोन कांदा आणि टोमॅटो. हां हां हम्म. अच्छा भाजून तो मिक्सरमध्ये वाटप केलेला आहे.
हां वाटप केलेला आहे. आणि हा आपला घरगुती मसाला आहे बनवलेला घरचा, आणि हळद घेतल्या.
हां आणि हळद आहे. आता म्हणजे बनवायला चालू करतोस तू?
हा आता बनवायला चालू करते. तर मी तेल टाकते ह्याच्यात दोन पल्या.
दोन पले तेल टाकतोस. फोडणी द्यायला आता आम्ही सुरुवात करत आहोत.
आता फोडणीला राई घालते, जिरा घालते, लसूण, तेजपत्ता, कांदा घालते.
कांदा चांगला लाल करून घ्यायचा आहे.
कांदा चांगला लाल करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला कसा ह्या काजूच्या बियांची भाजी कशी आपल्याला सीझनलाच भेटते ना.
ओल्या काजूची सीझन सीझनला भेटते आणि ह्या सुक्या कशा आपण बिया गावावरून आणतो ना, मग ती कधी पण अशी भाजी करायला होते.
हा हा सुक्या बियांची आपण करू शकतो, नाही तर मेन जसे ओल्या का- काजूंची भाजी ती सीझनलाच खायला भेटते उन्हाळ्यामध्ये.
सीझनला भेटते ती, ती वेगळी, ती मस्त होते ओल्यांची, सुक्याची जरा वेगळी.
हा ती पूर्ण सॉफ्ट असतात, खूपच सॉफ्ट असतात आणि भारीच चव लागते त्याची.
हा ती खायला मजा येते जरा.
हा आता कांदे लाल करायला ठेवलेस ना?
हा कांदे लाल तर होत आहेत ना.
हा
कांदा लाल झालेला आहे, आता टमाटर घालते. मस्त टमाटर पण चांगला परतून घ्यायचा आहे. थोडा झाकण ठेवते थोडा टाईम. चांगला टमाटर मस्त परतून घेतला आहे.
आपली ग्रेव्ही पण एकदम छान झाली बघा.
आता मसाला घालते हा तिखट. हा मसाला आहे ना, याच्यात आमच्या मसाल्यात ना गरम मसाला वगैरे सगळा मिक्स आहे. धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला हा आम्ही घरी बनवलेला तो सगळा त्याच्यात घेतलेला आहे. पण घालते हा. मस्त परतून घेते. आणि हा वाटप केलेला मसाला पण बघा कसा मस्त भाजलाय वाट वाटलेला मसाला. खोबरं कांदा ना चांगलं भाजून घेतलंय. आता पाणी घालते ह्याच्यात.
आता बघताय आपली ग्रेव्ही बघा.
अशी चांगली ग्रेव्ही ना मस्त तेलामध्ये हे करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. मसाला चांगला परतून घेतला ना की टेस्टीला लागतो चांगला. थोडा पाणी घालते ह्याच्यात, काजू शिजायला पाहिजेत ना. हे बघा आपली ग्रेव्ही ना चांगली मस्त झालेली आहे. तर मी ना ह्याच्यात काजू घालते. हे बघा काजू घालते आणि बटाटे घालते. चांगली मिक्स करून घेते.
बघा आपल्याला तुम्हाला पाणी पाहिजे जास्त हवं असेल तर जास्त घालायचं, कोणाला कमी लागतं कोणाला जास्त लागतं तसं घालायचं. आता चांगली मस्त शिजवून घ्यायची आहे. मीठ पण घालून घेते. हे बघा आपली भाजी शिजून झालेली आहे मस्तपैकी अशी. हे बघा बटाटा पण शिजलेला आहे, काजू पण शिजलेत. आता ना कस्तुरी मेथी घालते हा थोडी, आणि कोथिंबीर पण घालते. हे बघा आपली भाजी मस्त तयार झालेली आहे. तर अशी भाजी ना तुम्ही पण मार्केटमधून काजू सुक्या आणून त्याच्यात काजू आणि थोडा बटाटा टाकून आपल्या मुलांना क-, अशी बनवू शकता. कधी दररोज त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, मग कधीतरी आवडीने आवडीने अशी भाजी बनवायची ना मुलांना आपल्या द्यायची खायला, मस्त आवडीने खातात.
हां, म्हणजे कसं आमच्याकडे आपल्याकडे कसे सुक्या काजूच्या बियात म्हणून आपण बनवतो, बट तुम्ही मार्केटमधून आणून पण असं बनवू शकता, बरोबर नाही?
हां हां काजू आणून अशी भाजी बनवू शकता. कधीतरी मुलांना द्यायचं खायला, आवडीने खातात चांगले, छान लागतं.
हां, आणि छान लागतात ते पण. काजू आणल्याच्या नंतर ना पाण्यात भिजत ठेवायचे, म्हणजे जरा सॉफ्ट होतात.
हां म्हणजे सॉफ्ट होतात चांगले.
हां. तर मित्रांनो फायनली आपली काजूची भाजी बनवून झालेली आहे. आणि ॲक्च्युली आज आई ना कशी शोधत होती कपाटात काही, तर तेव्हा अचानक तिला kajuchya biya भेटल्या. आम्हाला वाटलं की संपल्यात बिया, सुक्या बिया असतात ना त्या संपल्यात, कारण आम्ही उन्हाळ्यात आणलेल्या होत्या, त्या कशा खराब नाही होत सुक्या बिया, त्या कधी पण आपण फोडू शकतो, म्हणून उन्हाळ्यात आणून ठेवतो, कधी गरज लागली की मग फोडता. मग आम्हाला वाटलं की संपल्या होत्या, पण अचानक आम्हाला अशा भेटल्या आणि त्याची तुम्ही मला रेसिपी बनवून दाखवली. ओल्या बियांची तर दाखवलेली आहे आणि सुक्या बिया कशा फोडतात ना त्या पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटल्या. आणि आजची व्हिडिओ कशी वाटली ती नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.